महाराष्ट्रात इतिहासाला एक महत्त्वपूर्ण स्थान आहे आणि कारण महाराष्ट्र म्हटलं की महाराष्ट्राची जडणघडण आणि महाराष्ट्रामध्ये होऊन गेलेल्या राजेराजवाड्यांचा संपूर्ण इतिहास हा संपूर्ण जगाला प्रेरित आहे. खरं तर याच इतिहासाची उत्खनन आता इथले राजकारणी करतात की काय असा प्रश्न कुठेतरी उपस्थित होतोय. खरं तर रायगड प्राधिकरणाचे अध्यक्ष छत्रपती संभाजीराजे यांनी एक पत्र जे आहे ते मुख्यमंत्र्यांना लिहिलेलं आहे की रायगडावरील जी वाघ्या कुत्र्याची जी समाधी आहे, जो शिल्प आहे, त्याचं आता सध्याच्या ज्या काही ऐतिहासिक नोंदी आहेत किंवा दस्तावेज आहेत त्यामध्ये कुठेही त्याचा संदर्भ आढळत नाही, त्यामुळे ते शिल्प जे आहे ते काढून टाकावे अशी एक मुख्यमंत्र्यांना त्यांनी मागणी केलेली आहे आणि या संदर्भात त्यांनी पत्र देखील लिहिलेलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून आपण पाहतोय औरंगजेब असेल, यानंतर आता ह्या वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरून हे राजकारण येऊन पोहोचलेलं आहे. आपल्यासोबत इतिहास संशोधक आहेत संजयजी सोनवणी सर. एकंदरीतच या संपूर्ण राजकारणाकडे आपण कसं बघता? आता छत्रपती संभाजीराजेंनी मुख्यमंत्र्यांकडे हे पत्र दिलंय, तुम्ही नेमकं काय सांगाल? दोन प्रवाह वेगळे आहेत की त्या ठिकाणी वाघ्या हा होता, अस्तित्वात होता, इतिहासात होता असं म्हणणारे अनेक जण आहेत आणि नव्हता असं म्हणणारे देखील अनेक जण आहेत. तुमचं काय यावर मत आहे?
पहिला प्रश्न आहे की होता की नव्हता हा वादाचा मुद्दा कशासाठी बनवला जातोय? तो जर इतिहासात नसताच तर खुद्द शिवाजी महाराजांच्या काळामध्ये हयातीत असताना एक शिल्प बनवलं गेलेलं आहे भिलवडी संस्थांमध्ये. त्या शिल्पामध्ये शिवाजी महाराज त्यांच्या बाजूला कुत्रं चाललेलं आहे असं त्या शिल्पामध्ये आलेलं आहे. हे शिल्प उभारलं कुणी तर मल्लम्मा देसाई या रणरागिणीने आणि शिवाजी महाराजांनी तिला सावित्रीबाई हा किताब दिला आणि त्याचं स्मृतीचं चित्रण करण्यासाठी ती शिल्प उभारली गेली. आता जर शिवाजी महाराज जीवनात जर कुत्रा नसताच त्या शिल्पामध्ये कुत्रा यायचं काही कारणच नव्हतं.
नव्हतं.
त्यामुळे तो शिवाजी महाराजांच्या हयातीतला आणि शिवाजी महाराजांबरोबर असलेला कुत्र्याचं ते चित्रण आहे. तो कुत्रा होता. त्यानंतर जर्मनांनी जे 1834-54 या काळात जी पुस्तकं जी होती त्याची एक सूची प्रकाशित केली की negotiation authors and their content. त्या पुस्तकात हु वॉज शिवाजी या नावाचं प्रकरण असं आहे. त्या प्रकरणात शिवाजी महाराजांची बरीच माहिती येते. त्या सर्वात महत्त्वाची माहिती वाघ्याबद्दल आहे की वाघ्या नावाचा कुत्रा होता, त्याची शिल्प जे आहे पाषाणात बनवलेलं ताशीव घडीव ताशीव शिल्प शिवस्मारकाकडे पाहते अशा स्वरूपाचं शिल्प आहे. हा तोच वाघ्या ज्याने शिवाजी महाराजांच्या चितेमध्ये उडी घेतली होती. हे त्या पुस्तकात लिहिले, कुणीतरी लिहिले जर्मनांनी आणि हे 1834 ते 54 या काळातलं पुस्तक आहे.
अगदी.
म्हणजे वाघ्या नावही होतं, त्यांचा कुत्रा होता आणि त्यांनी चितेत उडी घेतली हा उल्लेख जर्मनांनी करून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर चिंग गोगटे 1905 साली महाराष्ट्रातील किल्ले नावाचं पुस्तक लिहिलं. त्यातही त्यांनी वाघ्या आणि वाघ्या संदर्भात जी दंतकथा आहे की शिवाजी महाराजांची रिकामी पालखी जाताना पाहून वाघ्या एकदम उदास झाला आणि त्यांनी जळत्या आगेत उडी घेतली, अशा स्वरूपाचं त्यांनी विस्तृत ती गोष्ट लिहिलेली आहे.
लिहिलेले.
तोही पुरावा आहे. त्यानंतर 1919 साली राजसन्यास या नाटकाची अर्पण पत्रिका जी ती मुळात वाघ्यालाच केलेली आहे आणि त्यात स्पष्टपणे म्हटलेलं आहे की शिवसमाधी शेजारी वाघ्याचीही समाधी आहे आणि ही पुस्तक मी वाघ्याला अर्पण करतो आहे. म्हणजे तिथे जर समाधीच्या शेजारी समाधी नसती तर राम गणेश गडकरींनी त्या समाधीचा उल्लेखच केला नसता.
बरोबर.
म्हणजे वाघ्या होता, त्याची समाधी होती, जर्मनांनी उल्लेख करून ठेवला आहे, शिल्प पण आहे, म्हणजे होता हे सांगणारे सबळ पुरावे जास्त आहे. आता नाहीच म्हणणारच आहे, आता ज्यांना नाहीच म्हणायचं आहे, नाकारायचंच आहे, ते काही नाकारू शकतात, कारण ते सोयीचं नाही. कारण सोयीचं ते घ्यायचं, गैरसोयीचं टाकून द्यायचं. ही इतिहासकार असो, राजकारणी असो किंवा समाज माणसातले जातीपातींचे गट असो, त्यांची एक प्रवृत्ती असते की आपल्याला आडवा येणारा इतिहास आपल्याला नाही चालत.
मला तेच विचारायचं होतं की ज्या पद्धतीने संभाजीराजे छत्रपती हे दावा करतात की त्या ऐतिहासिक नोंदी त्याच्या संदर्भातल्या आढळत नाहीत असं ते म्हणतात, जेणेकरून एका अर्थाने त्यांच्याकडे देखील इतिहास संशोधकांची एक वेगळी टीम असेल, त्यांनी त्यांना त्या संदर्भातले पुरावे दिले असतील, त्या आधारावर ते बोलत असतील. असे दोन मतं वेगळे प्रवाह आहेत, ते नेमकं काय?
आपण हे प्रश्न आपण त्यांनाच विचारायला पाहिजे, त्यांच्याकडे कोणती टीम आहे, त्यांनी काय पुरावे दिले, ते काही मला त्याच्याशी काही कर्तव्य नाही. माझं म्हणणं असं आहे, तुम्ही म्हणताय ऐतिहासिक वाघ्याचा पुरावा मिळत नाही, मग ज्या शिवाजी महाराजांच्या 8 राण्या होत्या त्यापैकी 6 राण्यांचं समाध्यांचं होत्या कुठे होत्या याच्याबद्दल कुठेही कसलाही उल्लेख नाही. मग याचा अर्थ असा घेणार आपण का की त्यांना त्या पत्नी नव्हत्याच? मग त्यांना नाकारावं लागेल, मग सरळ सरळ नाकारावं लागेल, कारण त्यांचा उल्लेख मिळत नाही, त्यांच्या समाध्यांचा उल्लेख मिळत नाही. म्हणजे आपल्याला तारतम्याने काही गोष्टी पाहायला पाहिजे, कारण इतिहासात जे काही बखरी लिहिल्या जातात त्या ऐतिहासिक घटनांबद्दल लिहिल्या जातात. व्यक्तिगत जीवनात म्हणजे शिवाजी महाराज काय खात होते, काय नाश्ता करत होते याच्याबद्दल एक ओळ सापडत नाही आपल्याला इतिहासामध्ये. मग शिवाजी महाराज काय आयुष्य उपाशी राहिले का असं म्हणणार का आपण? कारण त्याची गरज नाही ना. कारण मनुष्य आहे तो खाणार, मनुष्य आहे त्याचा पाळीव कुत्रा असणार आणि पाळीव कुत्र्यावर प्रेम करणं हा माणसाचा स्वभाव आहे आणि कुत्रे सुद्धा माणसाचे तेवढ्याच इमानदारीने स्वामीनिष्ठेने वागत असतात. त्यामुळे कुत्र्यालाच नाकारायचं. मग आता शाहू महाराजांचा खंड्या नावाचा जे पहिले शाहू महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू, त्यांचा खंड्या नावाचा इमानदार कुत्रा होता, त्याचं स्मारक आहे. स्मारक नाही, नुसता पुतळा पण आहे, तो संगम माऊली ते पाहायला मिळतो. मग तुम्ही
त्याला पण
त्याला पण नाकारणार आणि तोही तोडणार का? म्हणजे कुत्र्याचा पुतळाचा अपमान करतो तुम्ही, हाही पुतळा मग शाहू महाराजांचा अपमान करतो असं आपण काय समजू नये? म्हणजे आम्ही फार आडव्या डोक्याने चाललेलो आहोत. इतिहासकार इतिहासकार राहिलेले नाहीत, राजकारण्यांनी उथळपणा घेतलेला आहे. सगळ्यांनी शहाणं होण्याची, गंभीरपणे तर्काने वागायची ही सवय लावायला पाहिजे, एवढं मी म्हणेन.
एकंदरीतच या सगळ्या गोष्टीकडे बघून तुम्हाला नेमकं काय वाटतं की जे इतिहासकार आहेत, ज्यांनी संभाजी राजांना ह्या काही ज्या माहिती दिल्या त्या माहितीच्या आधारावर या सगळ्या गोष्टी घडतायत, आता एकंदरीतच सोयीनुसार इतिहास बदलला जातोय असं वाटतंय?
इतिहास नुसता बदलला जात नाही, तो तोडमोड केली जाते,
खून होतोय इतिहास,
इतिहासाचा खून केला जातोय. कारण सोयीचा इतिहास आणि गैरसोयीचा इतिहास, अपमानास्पद इतिहास आणि अभिमानास्पद इतिहास याच्या आमच्या व्याख्या जातीच्या स्वरूपात, प्रांताच्या स्वरूपात, धर्माच्या स्वरूपात झालेल्या आहे. आम्ही एखाद्याला खलनायक ठरवलं की त्याच्यात एखादा तरी चांगला गुण असेल ना, हे आम्हाला मान्यच नसतं.
तर तो खल
आम्ही त्याला काळ्या कुट्ट रंगात रंगवतो आणि एखादा माणूस आदर्श माणूस ठरवलं की त्याला शुभ्र रंगात रंगवतो. म्हणजे तो अरे माणूस आहे, माणसामध्ये गुणदोष असतात, गुणांचं प्रमाण जास्त असेल, समजा महान माणसाचं गुणांचं प्रमाण जास्त असतं, पण दोषच नव्हता एकही असं नक्कीच नसतं.
नसतो
एखाद्या माणसामध्ये दोषांचं प्रमाण जास्त असतं पण गुण नसतातच त्याच्यामध्ये असंही म्हणणं नसतं.
असं नाही.
त्याच्यामुळे आपण माणूस म्हणून माणसाकडे पाहायला शिकलं पाहिजे. आणि इतिहासकार जो आहे, इतिहासकार हा इतिहास म्हणजे काय, तो असं माणसाचाच इतिहास असतो. मग तो त्याचा आर्थिक इतिहास असो, सांस्कृतिक इतिहास असो, राजकीय इतिहास असतो, धार्मिक इतिहास असतो, हा इतिहासाचे अनेक पदर आहेत. हे इतिहासाचे पदर समजावून न घेता, माणूस म्हणजे काय हे समजावून न घेता, एखाद्या भागातला माणूस एखादी घटना घडली जसा वागेल तसाच दुसऱ्या भागातला माणूस वागेलच असं नाही. मग माणसामध्ये प्रतिक्रिया द्यायच्या वेगवेगळ्या पद्धती काय येतात, अभ्यास याचा करायचा असतो. इतिहासकाराचं कर्तव्य आहे आणि समाजासमोर एक तटस्थपणे हे असं घडलं हे असं सांगितलं पाहिजे. पण राजकीय कारणांनी, राजकीय हेतूंनी प्रेरित होऊन, जसा संघी इतिहास आहे, ब्रिगेड इतिहास आहे, मग बहुजन इतिहास आहे, मग नवबौद्धांचा इतिहास आहे किंवा आंबेडकरवाद्यांचा इतिहास आहे, असे इतिहासाचे आपले तुकडे पडले आणि प्रत्येकजण आपल्या दृष्टीने इतिहासाकडे पाहायला लागतो.
मला नक्कीच तेच विचारायचं होतं, कुठेतरी इतिहासकारांना जातीचा धर्माचा गंध लागलाय.
ते बरबटलं त्याच्यामध्ये, जाती धर्मामध्ये बरबटले, एकही तटस्थ दृष्टीने खऱ्या अर्थाने पाहणारा इतिहासकाराची आम्हाला खरोखर वाट पाहतोय आम्ही, असा इतिहासकार मिळावा ही प्रार्थना. आताचे इतिहासकार हे फक्त 4 चिंधी पुस्तकं वाचून स्वतःला इतिहासकार म्हणून मिरवणारे आहेत, कारण ते सोयीने सांगतात की काय होतं आणि काय नव्हतं आणि मिरवतात. आणि आजकाल माध्यमांमुळे काय झालंय की सोपं झालंय मिरवणं, फार सोपं झालेलं आहे. आणि मग यांनाही वाटतं की मी आता अभ्यासक, तू 1% पण अभ्यास केलेला नाही, कारण इतिहास हा एवढा मोठा विषय आहे.
व्यापक विषय.
आता शिवाजी महाराजांचा इतिहास पाहायचा तर त्यात आर्थिक इतिहास आहे, राजकीय इतिहास आहे, परकीय संबंधांचा इतिहास आहे, त्यांच्या नौदलाचा इतिहास आहे, सैन्य दलांचा इतिहास आहे, तोफांचा इतिहास आहे, किल्ल्यांचा इतिहास आहे. हे इतिहासाचे हा अभ्यास करण्यात आम्ही वेळ नाही घालवत बरं का. आम्ही वेळ कुठे घालवतोय? वाघ्या ठेवायचा का काढायचा, ठेवायचा काढायचा, हा काय बावटपणा
नक्कीच या संदर्भात आता एक प्रश्न घेतो की नेमका आता याच्यावरती 31 तारखेपर्यंतचा जो काही अल्टिमेटम राजांनी दिलेला आहे याच्यावरती सरकार काय भूमिका घेणार हे देखील पाहण्याचं गरजेचं आहे. मात्र हा सगळा तुम्ही जो मगाशी पत्रकार परिषदेमध्ये उल्लेख केला की हा सगळा जो संदर्भ आहे तो पुरातत्व विभागाशी संदर्भ आहे, त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र न लिहिता पुरातत्व विभागाला लिहिलं पाहिजे होतं. नेमकं आता काय होणार आहे या सगळ्या प्रकरणात?
आहे. फक्त यातनं एक राजकीय उथलपुथल होईल, समाजामध्ये तेढ निर्माण व्हायला <coughs> समाजामध्ये तेढ निर्माण व्हायला सुरुवात झालेलीच आहे कालपासूनच आपण बघतोय. आणि 31 मे हा जो अल्टिमेटम दिला तो अत्यंत वेगळ्या कोणत्या तरी राजकीय हेतूनच तो दिलेला आहे. कारण चौंडीला अहिल्यादेवी होळकरांची 300वी जयंती आहे 31 तारखेला, आणि ती 300वी असल्यामुळं लोकांमध्ये अपार उत्साह आहे.
31 तारखे.
अशा वातावरणामध्ये जर गालबोट लागलं, तर उत्साहाला जर गालबोट लागलं तर नागपूरसारखी जर पत्रिका उमटली तर समाजामध्ये एक विचित्र परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आज आमच्या सर्वांचं कर्तव्य आणि संभाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहेत, त्यांची नैतिक सुद्धा जबाबदारी आहे की त्यांनी अशा वातावरणामध्ये त्याला गालबोट लावायचा प्रयत्न करायला नाही पाहिजे. त्यांनी ही मागणी मान्य एक तर चुकीच्या ठिकाणी केलीच आहे, हरकत नाही, पण ती सुद्धा मागे घेतली पाहिजे आणि त्यांनी सांगायला पाहिजे जी आहे ती जशी ते राहू द्या. त्या इतिहासाबद्दल, वाघ्याच्या इतिहासाबद्दल तुम्हाला काय वाटत असेल ते तुम्ही लिहा ना, तुम्ही लेखन करा, त्याबद्दल व्याख्यानं द्या, पण पुतळाच तोडून टाकू, औरंगाची कबरच काढून टाकू असं करून इतिहास तुम्ही बदलू नाही शकत, याचा आपल्याला सगळ्यांनाच भान असलं.
एकंदरीत आता या सगळ्यांवरती तुम्ही एक इतिहासकार म्हणून या सगळ्या गोष्टीकडे बघताना इतिहासाला चुकीचा इतिहास जर आपल्या डोळ्यासमोर येत असेल आणि तो लोकांच्या मनामध्ये रुजवला जात असेल तर याला इतिहासकार म्हणून आपण देखील त्या गोष्टीचा प्रतिकार करतो. याच्यासाठी आपण काय लढा उभारताय का?
पहिली गोष्ट अशी आहे की मी गेले 20-22 वर्ष इतिहासाचं अगदी सिंधू काळापासून संशोधन करतोय. माझा उद्देश काय आहे की लोकांना आपला पास्ट समजला पाहिजे, लोकांना आपली संस्कृती, तिचा प्रवास कसा झाला, कोणत्या काळात आपण कसे होतो, त्यानंतर असे का झालो, आज आपण कसे आहोत आणि मग आपलं भविष्य कसं असलं पाहिजे.
बरोबर. कसं
कारण इतिहास महत्त्वाचा नसतो, इतिहास हा भविष्यासाठी असतो.
भविष्य.
मी एक कादंबरीच लिहिली आहे, भविष्य नावाचा इतिहास.
बर.
भविष्य नावाचा, कारण इतिहासाच्या पायावर भविष्य उभं असतं. पण आमचं काय झालं, आमचं इतिहासाचं आकलनच चुकीचं आहे. म्हणजे आमचं इतिहासाचं आकलन चुकीचं असेल तर भविष्य आमचं कसं असणार? भविष्य दूषित राहणार ना, अंधकारमय राहणार. त्यामुळे आम्हाला इतिहासाचं नीट आकलन असलं पाहिजे. आम्ही भारतीय लोक इतिहास साक्षर नाही, आम्ही इतिहास अडाणी लोक आहोत. त्याच्यामुळे काय झालंय की आम्ही दंतकथांना इतिहास समजतो, कादंबऱ्यांना इतिहास समजतो, नाटकांना इतिहास समजतो, चित्रपटांना इतिहास समजतो. याच्यामध्ये खरा इतिहास कुठे हरवतो, उलट इतिहासामध्ये काय शोधायचं राहिले बाबा, ते अपूर्ण आहे का, पूर्ण कसं करायचं, याचा विचार करून त्याच्यावर आपली बुद्धी आणि शक्ती खर्च करण्यापेक्षा अत्यंत फुटकळ इश्यू घ्यायचे, पण ज्याच्यामुळे समाजात तेढ माजेल असे इश्यू घ्यायचे, म्हणजे त्यांना प्रसिद्धी मिळवायची, राजकीय मायलेज मिळवायचे, असा इतिहासकारही प्रयत्न करताना आजकाल आपल्याला दिसतात. कारण त्यांना कोणतरी पद पाहिजे असतं किंवा सन्मान पाहिजे असतो किंवा आमदारकी खासदारकी पाहिजे असते, कोणत्या तरी समितीवर जायचं असतं.
कुठल्या तरी समितीवर जायचं.
हे स्वार्थी हेतूने इतिहास सांगणे हे लोक खरं म्हणजे इतिहास करण्यात हे समाजाचे अपराधी आहेत असं मला म्हणावं वाटतं.
तुम्ही याच्या विरोधात काय न्यायालयीन लढा लढताय?
मी वाघ्याच्या संदर्भात की महाराष्ट्रामध्ये ज्या वास्तू आहेत, ज्या काय आहेत त्या कोणाच्या असो, धर्माच्या ख्रिश्चन असो, मुस्लिम असो, हिंदू असो, वैदिक असो, आदिवासी असो, त्यांच्या प्राचीन ज्या स्मृती आहेत, त्या स्थळं जे आहेत ते आहे अशीच्या अशीच राहिली पाहिजेत. त्याच्यामध्ये कोणालाही हस्तक्षेप करण्याची परवानगी देऊ नये, हा एक पहिला गोष्ट. आणि इतिहासावरनं वाद माजवायचा जे प्रयत्न करतात त्यांच्यावर एक प्रकारची बंदी घालावी, त्यांना एखादं प्रोहिबिशन त्यांच्यावर लादावं, अशा स्वरूपाची दुसरी मागणी अशी मी हायकोर्टामध्ये करणार आहे. आणि तिसरी गोष्ट, मी लेखक आहे शेवटी, मग माझ्या लेखनातनं मला जे जे शक्य आहे, जेवढं शक्य आहे ते मी करत आलेलोच आहे आणि तसं तर करत राहणारच आहे, त्यावर तोही प्रश्न नाही. आणि जेवढ्या लोकांना जागा करता येईल आणि त्यांना इतिहासाकडे पाहायची चांगली दृष्टी कशी देता येईल यासाठी जे जे शक्य आहे ते मी आजन्म करत राहील.
एकंदरीतच आपण पाहिलं तर आपल्यासोबत होते ज्येष्ठ इतिहासकार संजयजी सोनवणे सर. एकंदरीतच त्यांनी आपल्या इतिहास संशोधनातून वाघ्या होता नव्हता, होता तर तो कशा पद्धतीने होता, त्याचं तो मरण कसा पावला या संदर्भातलं सविस्तर त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. एकंदरीतच आता पुढे नेमकं काय होणार हे पाहणं देखील आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मुख्यमंत्री याच्यावरती नेमकी काय भूमिका घेत आहेत हे देखील आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.